नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा वाटपाच्या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी ज्या ज्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023चा 25% पीक विमा मिळाला आहे, म्हणजे ज्याला आपण अग्रिम पीक विमा असं म्हणतो, अशा शेतकऱ्यांना आता उर्वरित 75% त्यांचा पीक विमा वाटप प्रक्रिया मागील काही दिवसापासून सुरू करण्यात आलेली आहे. या मे महिन्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झाली असून शेतकऱ्यांनी आपली पीक विमा रक्कम आपल्याला मिळाली की नाही याची खात्री करावी. पीक विमा वितरणाविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी शेतकरी यांनी पीक विमा पावतीवरील हेल्पलाईनला नंबर करून आपल्या विम्याविषयी माहिती विचारणा करू शकता किंवा आपण किसान हेल्पलाईन नंबर 18001801551 या नंबरवर देखील कॉल करून याविषयी माहिती विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पीक विमा वाटपाकडे पाहत असताना यापूर्वी ज्या ज्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना अधिसूचना काढून 25% अग्रिम पीक विमा शेतकरी यांना मिळावा यासाठीच्या सूचना दिल्या गेल्या होत्या आणि त्यावेळेस पीक विमा कंपनी यांच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा रक्कम मिळालेली आहे अशा शेतकऱ्यांना आता त्यांचा उर्वरित 75% विमा वाटप करण्यात येत आहे. यामध्ये बऱ्याच जिल्ह्यातील शेतकरी यांनी आपल्या शेतातील पिकाच्या नुकसानीची तक्रार पीक विमा कंपनीकडे केली आहे आणि यामध्ये आता जे क्लेम पीक विमा कंपनीकडून मंजूर करण्यात आले आहेत अशा पात्र शेतकऱ्यांना त्यांचा वाढीव पीक विम्यासह त्यांचा विमा या ठिकाणी मंजूर होत आहे. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल बीमा योजनेकडे पाहत असताना राज्यातील शेतकरी यांच्या पिकाच्या पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार शासनाकडे कृषी विभागाअंतर्गत जे अहवाल सादर करण्यात आले आहेत अशा अंतिम अहवालाच्या आधारे जे जे महसूल मंडळे पात्र होतील अशा महसूल मंडळातील शेतकरी यांचा देखील पीक विमा मिळणे या ठिकाणी अपेक्षित असणार आहे. मित्रांनो, नुकतीच मिळालेल्या माहितीप्रमाणे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी यांचा पीक विमा वितरित करण्यात येत आहे अशा प्रकारची माहिती मिळालेली आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील कोणी शेतकरी जर असेल आपल्या चॅनलवरती तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की आपल्याला खरीप हंगामामधील पीक विमा मिळाला की नाही. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023चा अग्रिम पीक विमा वाटप झालेले जिल्हे जर आपण पाहिले तर यामध्ये पुणे, बारामती, शिरूर तालुका, जालना याप्रमाणे जिल्हे आहेत. यामध्ये नाशिक, सोलापूर, अहमदनगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा वितरण बाकी आहे.
तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पीक विमा वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं जे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या योजनासह आपण शासनाच्या महत्त्वपूर्ण अशा माहितीसह या ठिकाणी येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.